नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवजयंती निमित्ताने अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुर्सापार, तालुका सावनेर इथे भूषण भाऊ कुबडे यांच्या नियोजनात भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर घेण्यात आले. यामध्ये बत्तीस लोकांनी रक्तदान केले व जवळपास चारशे पन्नास लोकांनी आरोग्य शिबिरचा लाभ घेतला. सावनेर येथील नामांकित doctor Ashish Chandak sir, doctor Nilesh Kumbhare sir, doctor Paresh Zope sir, doctor Vilas Mankar sir, doctor Pravin Chauhan sir, doctor Amit Baheti sir, doctor Shivam Punyani sir, doctor Mayur Dongre sir, pharmacist Pankaj Junghare भाऊ यांच्यामार्फत निशुल्क भव्य रोगनिदान शिबिर, औषध वितरण व भव्य कॅम्प राबवण्यात आला. तसेच रक्तपेढी संस्था डॉक्टर हेडगेवार रक्त केंद्र nagpur यांना रक्तसंकलन करता बोलवण्यात आल होत. तसेच महामार्ग पोलीस विजय मुसनावर साहेब, शिपाई मानकर साहेब, शिपाई राऊत साहेब हेटी पाटणसावगी चौकी यांच्यामार्फत रस्ता सुरक्षाबद्दल जाणीव जागृती करण्यात आली. यासोबतच गोतमारे गुरुकुल सावनेर येथील संचालक श्री भाऊसाहेब गोतमारे उपस्थित होते आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत कौतुकास्पद भजन, हनुमान चालिसा, शिवतांडव स्तोत्र, शिवगर्जना आणि बरेच काही आध्यात्मिक गोष्टीवर आपली कला सादर केली. प्रतिनिधी nagpur ग्रामीण क्राईम रिपोर्टर जिल्हा राहुल कडूची रिपोर्ट.